जय श्रीकृष्ण. Mangal Thombare यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे बघा, चटपटीत असे झटपट होणारे आवळ्याचे लोणचे तयार आहे. तर आपण या लोणच्यासाठी काय काय साहित्य घेतले आहे आणि कशा प्रकारे आपण हे लोणचे केले आहे ते या संपूर्ण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की माझ्या चॅनलला तुम्ही नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा, त्यामुळे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तर चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे मी आवळे धुवून स्वच्छ करून घेतलेले आहेत. कढईमध्ये पाणी, एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे आणि दहा मिनिटासाठी त्याला वाफवून घेतलेले आहेत. तर दहा मिनिटातच छान त्याला वाफ आलेली आहे. तर आता आपण हे थंड करायला ठेवूया. आवळे थंड होईपर्यंत आपण याला लागणारा मसाला काढून घेऊया किंवा मसाल्याची तयारी करूया आवळे थंड होईपर्यंत. तर छान आता आवळे उकडून झालेले आहेत, म्हणजे त्याची तोंडं सुटलेली आहेत. त्यामुळे काय होतं, त्याच्या पटकन पाकळ्या होतात असे वाफवून घेतल्यामुळे. तर आता मसाल्याची तयारी करूया. तर इकडे आपण दोन चमचे धने, त्याच्यानंतर आपण दोन चमचे मोहरी, तसेच दोन चमचे जिरे घेणार आहोत. तर हे तिन्ही साहित्य छान मंद आचेवर गरम करून घ्यायचे. असे गरम करून घेतल्यामुळे छान कडकडीत होतात ते आणि आपलं जे लोणचं आहे ते लवकर खराब होत नाही, त्याच्यातील मॉइश्चर कमी होतं. तर हे तिन्ही साहित्य छान गरम करून घ्यायचं. तिन्ही वस्तू चांगल्या गरम झाल्या किंवा होत आल्या की त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला मेथी टाकायची. तर मेथीचे दाणे ह्याच्याबरोबर टाकायचे नाही, जास्त गरम केले मेथीचे दाणे तर कडवटपणा येतो, त्यामुळे मेथीचे दाणे शेवटी शेवटी टाकायचे. तर आता छान हे तिन्ही वस्तू गरम होत आहेत. तर आता आपण याच्यामध्ये मेथीचे दाणे टाकूया. तर एक चमचा मेथीचे दाणे, मेथीचे दाणे टाकल्यानंतर थोडंसं गरम करून घ्यायचं. तर आता या स्टेजला आपण काढून घेणार आहोत बाउलमध्ये. छान गरम झालेला आहे.
आणि थंड करून त्याचं जाडसर वाटून घ्यायचं. एकदम बारीक पण नाही करायचं, थोडंसं जाडसरच ठेवायचं. तर आता त्यासाठी आपण बाकीचं साहित्य काय काय घ्यायचं ते पाहूया. तेल पण गरम करून घ्यायचं. तर इकडे हिंग आणि हळद घेतलेले आहे, दोन चमचे मीठ घेतलेलं आहे, दोन चमचे लाल तिखट घेतलं आहे आणि आपण जे साहित्य घेतलं होतं त्याची पूड करून घेतली आहे. आणि मी इकडे पाव किलो आवळे कळ कळ्या करून घेतलेले आहेत. त्याच्या जे आपले उकडून घेतलेले होते ना आवळे, त्याच्या अशा क कळ्या घेतल्या आहेत करून. आता थोडंसं गरम तेल आहे त्याच्यामध्येच आपण हळद आणि हिंग टाकून घेतली. त्याच्यानंतर लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर जो आपण रोस्ट करून बारीक करून मसाला घेतलेला आहे तो पण टाकून घ्यायचा. थोडंसं गरम तेल आहे त्याच्यामध्ये छान हे मुरलं जातं गरम तेलामध्ये. आणि मीठ दोन चमचे मीठ घेतलेलं आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं. आता हे मिक्स झालं की त्याच्यावरती आवळ्याच्या फोडी टाकून घ्यायच्या. हे पाव किलो आवळे आहेत, त्याच्याबरोबर हे जे साहित्य घेतलं ते पाव किलोसाठी अगदी परफेक्ट आहे. तर आता हे आवळे टाकून घ्यायचे. हे आवळे उकडून घेतल्यामुळे लोणचे अगदी लगेच खाण्यासाठी तयार होते, जसे की मुरल्यासारखे लागते. तर आता छान मिक्स करून घ्यायचं. वा, सुंदर कलर आलेला आहे आणि हे छान टिकलं जातं लोणचं अशा पद्धतीने केलेलं. आणि तुम्हाला बाहेर ठेवायचं असेल तर बाहेर पण ठेवू शकता किंवा जास्त दिवस टिकवायचं असेल तर सहा महिने टिकवायचं असेल तर फ्रीजमध्ये पण ठेवू शकता. तर आता छान मिक्स झालेलं आहे. तर तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडेल अशी मी आशा करते. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा. तर बघा किती सुंदर कलर कलर आलेला आहे. सकाळी जर हे लोणचं केलं तर तुम्ही संध्याकाळी खाऊ शकता, एवढं छान मुरल्यासारखं लागतं. तर नक्कीच तुम्ही करून बघा.
आवळा हा बहुगुणी आणि आरोग्यासाठी खूपच चांगला आहे, केसांसाठी, संपूर्ण शरीरासाठी आवळा हा बहुगुणी आहे. याचं महत्त्व कोणाला सांगायलाच नको. तर आता आवळ्याचा सीझन आहे, तर तुम्ही नक्कीच करून पहा. सुंदर झालेलं आहे.
चटपटीत आणि
झटपट होणारे असे हे लोणचे नक्कीच तुम्ही करून पहा, खूपच छान होते. धन्यवाद.